मित्रांनो, राज्याच्या शासनाने विविध काळात अनेक विषयांवर शासकीय निर्णय GR जारी केले आहेत. मात्र या GRपैकी कोणते सध्याच्या परिस्थितीत लागू आहेत हे समजण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. कारण परिणामी प्रशासकीय कामकाजात गोंधळ आणि निर्णय प्रक्रियेत विलंब होत आहेत. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले की कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व जुने आणि कालबाह्य GR रद्द केले जातील. त्याऐवजी एकच अद्ययावत, प्रामाणिक आणि स्पष्ट शासन निर्णय तयार करण्यात येईल. या निर्णयामुळे शेतकरी, नागरिक आणि शासकीय अधिकारी यांना एकसंध मार्गदर्शन मिळणार आहे आणि कामकाजातील विलंबही कमी होईल. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबत मोठे बैठकांमध्ये प्रशासनातील समस्यांचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की अनेकदा नागरिक आणि कर्मचारी त्यांच्या सोयीसाठी जुने GR दाखवतात, जे आधीच कालबाह्य झालेले आहेत. त्यामुळे कामकाजात अडथळे निर्माण होतात आणि सामान्य लोकांना योग्य निर्णय मिळवण्यात उशीर होतो. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व सूचनांना सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले की ग्रामविकास विभागातील सुधारणा प्रक्रियेसाठी नेमण्यात आलेल्या 6 समित्यांपैकी एका समितीतील हे काम सोपवले जाईल. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AI मदतीने जुने व कालबाह्य शासन निर्णय रद्द केले जातील आणि एकच प्रामाणिक अद्ययावत GR तयार केला जाईल. या निर्णयामुळे शासकीय कामकाजात गती येण्याची अपेक्षा आहे. यात विशेष बाब म्हणजे शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजना लवकरात लवकर आणि अचूक मिळतील. तसेच शासनाच्या विश्वासार्हतेत वाढ होऊन शासकीय सेवा अधिक प्रामाणिककारक बनतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.